स्वामी चरित्र सारमृत अध्याय 6. ओम श्री गणेशाय नमः. धरुनी शिशूचा हात, अक्षरे पंडित लिहिवीत, तैसे हे स्वामी चरित्र अमृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद, केवी वर्णू चरित्र अगाध, परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्याच्या वरप्रसादे करुणे मुढा होय शास्त्रज्ञान, त्या समर्थाचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊनी समर्था वदवावे आपुल्या चरिता, श्रवणे श्रोतियाच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होवो. सुहृतूची घेऊनी सुमने त्यासीच अर्पावे प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामीकृपेने त्याच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामीप्रती, कृपा करोनी मजवरती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलते हसोनी, मल्हाररावचिया मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणोनी तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित, अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसे ऐकुनिया वाणी चोळप्पा खिन्न झाला मनी. त्याने सत्वर येऊनी तात्याप्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी, परी पहावा यत्न करोनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्य सिद्धीस न गेले. खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे, भक्तिविण हठयोगी स्वामीकृपा न होय. मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामीकृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त. काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्याकारणे, ते आपल्या हातून होणे अशक्य ऐसे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐसे उपाये करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून यतीसी. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती हे नेणे तो मंदमती. म्हणून योजिली कपट युक्ती परी ते सिद्धीये न जाय. असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयासी मेण्यात घालूनी स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कपडगावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली.
मेन्यातुनी उतरले. मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुता वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत. टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे यत्न केले. परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले. द्रव्य खर्चिले व्यर्थची. मग अपयशाते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वांचोनी अन्य उपाये न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती. सर्वत्रासी विचारती कोण जातो स्वामींकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव. नृप कार्याची धरुनी हाव आपण पुढे झाला. स्वामी कारणे वस्त्रभूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिधली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामीपुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडुनी. साहेबा विष प्रयोग केला मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली. स्वामीवचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी त्याच्या कष्ट होती शरीरी. कृपा होय जयावरी तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपालका अनादिसिद्धा जगन्नायका निशिदिनी शंकर सखा विष्णूचिया मनी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परिसोत षटोऽध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठोऽध्याय समाप्त. शुभं भवतु.